हॅलो गायज, आज आम्ही चाललो आहे मालवणी महोत्सवमध्ये. तर हे आमच्या एरियातलं एक गार्डन आहे आणि तिथे मालवणी महोत्सव भरला होता. जसं मालवणी लोकांची जत्रा असते ना, त्या टाईपचं होतं ते. आणि आम्ही तिकडे जात होतो. तर इकडे बघा, आम्ही गेटमधून सॉरी गार्डनमध्ये एंट्री केली आणि ते गार्डनच्या मध्ये हे महोत्सव भरला होता. तिकडे बघा, आतमध्ये एंट्री केल्यावर दिसेल तुम्हाला कसा महोत्सव आहे. ह्यामध्ये काय आहे, जे मालवणी लोक असतात ना, त्यांचे मसाले किंवा ते लोक जे बनवतात ते सगळं इथं प्रेझेंट करतात ते लोक स्वतःला. जसं मच्छी, सुकी मच्छी, मसाले जे पण त्या लोकांचं म्हणजे फेमस आहे ते इथे घेऊन येतात. आणि मस्त होतं गाईज, मी गेले होते, मला एकदम भारी वाटले बघून. आणि असं छोटं नव्हतं स्टॉल, एक खूप मोठे मोठे स्टॉल होते. भाषणामध्ये एक लेडीज बोलत होते की आम्हाला मार्केट भेटत नाही म्हणून आम्ही असे एक गार्डनमध्ये असे आठ आठ दिवसाचे महोत्सव करून त्याद्वारे आम्हाला स्वतःला आम्ही मार्केट मिळवून घेते किंवा आम्ही आमचं जे पण म्हणजे व्यवसाय आहे त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, असं ती बोलत होती. पॉलिटिशियन होती कोणीतरी. तर हे बघा, इथं तुम्हाला एक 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 करून दाखवते मी काय काय आहे काय काय नाही ते. ह्या साईडला ना इकडे ते हे होते पापड, पापड होते, पापड पापड अजून वेगळ्या टाईपचे पोहे होते, म्हणजे थोडेसे ब्राउनिश टाईपचे पोहे होते. मी आम्ही ते कधी खाल्लं नाही, म्हणले नको हे कशाला घ्यायचं आपण. हे बोलत होते की घेऊन बघ कसं लागतंय, आपण टेस्ट करून बघूयात. मी म्हणलं नको, मग नाही चांगलं लागलं तर मग आपण ते खाणार नाही, वेस्ट पडून राहणार, त्यापेक्षा ते नाही घेतलेलंच बरं. इकडे थोडंसं पुढे आले, इथे एक स्टॉल लागला होता, ते मुखवास वगैरे असतं ना त्या टाईपचं होतं, मुखवास होतं त्याच्याजवळ त्यांच्याजवळ. अजून हे होते कैरी मसाला, कैरी, जिरा कैरी अशा टाईपचे सुके आचार होते. आणि छोट्या मुलांसाठी ते अशा गोल गोल अशा गोळ्या होत्या, मुखवासच्या गोळ्या, मस्त होतं. त्यातलं मी थोडंफार काय घे घेणार होते. हे बघा, इथं साईडला मसाले पण आहेत, मालवणी मसाले. ह्याच्यामध्ये गरम मसाले आहेत सगळं, म्हणजे चिकन मसाले वेगळे, गरम मसाले वेगळे, असे मालवणी फिश मसाला वेगळा होता, चिकन कढी मसाला वेगळा, अंडा कढी मसाला वेगळा, असे वेगवेगळ्या टाईपचे मसाले होते त्यांच्याकडे एकदम. हे बघा, इथं समोर आले.
आणि मला पण काय थोडंफार काहीतरी घ्यायचं होतं, म्हणजे सुकी कैरीमध्ये काहीतरी घ्यायचं होतं मला, म्हणून मी यांच्याकडे आले. तर हे बघा, घेते वेळेस हा व्हिडिओ शूट केला मी. केवढं भारी वाटायला लागलं ते, एकदम कलरफुल असं. हे जे गोळ्या होत्या ना, मुखवासच्या गोळ्या होत्या ह्या. अजून तिकडे समोर ब्लॅक कलरच्या दिसतात ना, रेड ब्लॅक, त्या सगळ्या मुखवासच्या गोळ्या होत्या. मी ह्यातलं अगोदर बघितले की यातलं कुठलं चांगलं लागेल, त्यावेळेस मी मसाला कैरी घेतले आणि मध आवळा असतो ना, मध आवळा तो घेतला आणि दोन्ही पण टेस्टला चांगले होते, मला बेस्ट वाटले. बोलले हेच घेऊयात आपण. मग तिला बोलले शंभर ग्राम मसाला कैरी दे आणि शंभर ग्राम मध आवळा दे. आवळा आपल्या केसांसाठी चांगला असतो आणि मसाला कैरी कधी आपण जेवणासोबत खाऊ शकतो. त्या हिशोबाने जे मी खाणार आहे किंवा घरचे माझे लेकरं नवरा खाईल अशा वस अशा खाण्याचे पदार्थ मी घेत होते. हा हा जो ती देते ना ते मध आवळा आहे आणि मस्त लागतं गाईज, गोड गोड आणि चवीला भारी लागतं ते. बाकीचं खूप काय होतं त्याच्याजवळ घेण्यासारखं. मी बोलले नको नको, लय गोड आहे सगळं आणि ह्यांना पण जास्त गोड खायचं नाही आणि लेकरांना पण जास्त गोड नको, <coughs> म्हणून मी बोलले की नको गोड जास्त, तेवढंच घेऊयात एक दोन. तर हे बघा मसाले, सगळ्या प्रच प्रकारचे मसाले आहेत तिथे. मसाले पण मला घ्यायचे होते, पण हे मालवणी मसाले आमच्या ह्याच्यासारखे नसतात. मा मराठी लोकांचे मसाले कसं असतात एकदम झणझणीत, तसे नसतात हे, नुसतंच लाल भडक कसंच राहतात. त्याच्याने फिश फ्राय चांगली होते, बट मटनच्या भाज्या बिज्या इतक्या खास होत नाहीत म्हणून मी नाही घेतलं. समोर आले आणि इथं आचार दिसले. बघा आचारमध्ये किती प्रकारचे आचार आहेत, सगळ्या प्रकारचे आचार होते त्यांच्याकडे, आंब्यापासून आवळ्यापर्यंत, कांद्याच्या आचारपासून सगळ्या प्रकारचे आचार होते.
फक्त एवढंच घ्यायचं.
तिथून आचार घेतले मी, पाव किलो ह्याचा आचार घेतला, लिंबूचा आणि मिरचीचा मिक्स आचार घेतला. आणि तर समोर आलो आणि इथं खाण्यापिण्याचं भरपूर स्टॉल लागले होते खाण्यापिण्याचे. आणि तिथून ही ना मला काहीच करू देत नाही, भरपूर म्हणजे भरपूर स्टॉल लागले होते खाण्यापिण्याचे. मग शौर्य बोलला की श भूक लागली आहे मला, काहीतरी खायचं आहे. मग आम्ही विचार केलो की आत्ता नको, अगोदर आपण फिरून घेऊया सगळीकडे, बघूयात काय काय कसं काय, नंतर खा.
हा.
मग अशीच मी हा व्हिडिओ.
खुर्च्या खाली आहेत तिथे, जाऊया
हा, चला चल.
जाऊया.
बस.
तिथे पण खाली आहेत.
चला माझ्याकडून.
हळूहळू. गेला रिटर्न, रिटर्न गेला. हळू म्हणताना अयो पडत होता.
नाही, खाली नाही, खाली नाहीये,
हे काय समोर खाली आहेत?
एकच आहे.
अगं चार आहेत. कोण आहे हे?
कोण काय?
थोडं थोडं घे बघ.
हा,
त्यानंतर
चला जाऊ, पाय पडणार.
तुझ्या हिश- तुझ्या हिशोबाने बोललो तर टेन ऑन टेन आहे, पण माझ्या हिशोबाने परफेक्ट.
थांब, हिचं होऊ दे अगोदर.
व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय.
करणार असा कुठला संगीतकार नाही करणार.
परत तिला चप्पल.
त्यांनी मला तिथून फोन केला, म्हटलं माझा कोकणी महोत्सव आहे आणि तुम्हाला सर्वांनी आमंत्रण केलेलं आहे. हो मी येतो, एका शब्दात. तारीख नाही बघितली, कार्यक्रम नाही बघितला, एका शब्दात हो मी येतो. मुंबईत मी उद्या प्रत्येक खेपेला त्यांना जेव्हा जेव्हा बोलवतो, कुठलाही कार्यक्रम असेल तर तो कॅन्सल करून सर्वात प्रथम आपल्याकडे येतात.
चला.
माझी महिला विभाग प्रमुख आणि पुरुष विभाग प्रमुख आणि सर्व जमलेले माझे पदाधिकारी, महिला आणि पुरुष ह्यांचं मी हार्दिक स्वागत करते. मी फक्त एवढंच सांगते की वीस वर्ष नगरसेविकेचा कार्यक्रम हा अशाच प्रकारे मालवणी महोत्सव साजरा केला जातो आणि मला आनंद होतो की मराठी माणसांना, चारकोपवासियांना, उपनगरातल्या सर्व लोकांना हा आनंद उपभोगायला आपण देतो. माझ्या कोकणात आहेत, मारवाड्यांचे आहेत, सिंध्यांचे आहेत, सगळ्यांची मार्केट आहेत, पण आमच्या कोकणीवासियांचं मार्केट कुठेच नाही दिसत. फक्त महोत्सव करतो आठ आठ दिवस.
ती झूम कर.
माझ्यावरी त्याची आभाळाए वडी माया, माझा राया ग. मर्दानी छातीचा माझा राया, मोठ्या मनाचा माझा राया, माझ्यावरी त्याची डोंगराए वडी माया, माझा राया
हलू नको जास्त.
दिसणार नाही मला काय.
ग.
माझ काळीज तू माझी हरणी, तुझ रूप हे नक्षत्रवाणी, या संसाराला देवाजींची छाया ग.
मेघा सावळा माझा राया, भोळा भाबडा माझा राया, माझ्यावरी त्याची डोंगराए वडी माया, माझा राया ग.
तर अशा पद्धतीचा मालवणी महोत्सव होता आमच्या इकडे आणि आम्ही गेलो, एन्जॉय केलो, खाल्लो पिलो, मस्त थोडंसं काय जे आवडलं ते घरी घेऊन आलो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, take care.